नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. राज्यातील काही जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता. पाहूया सविस्तर माहिती. राज्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाने काही दिवसापूर्वीच हजेरी लावली होती. यामध्ये शेतकऱ्याचे पाऊस आणि गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता पावसाबद्दल महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तसेच राज्यामध्ये ढगाळ वातावरण काही ठिकाणी होत असून अवकाळी पावसाच्या सरी कोसळण्याची दाट शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने काही दिवसांमध्ये विदर्भासह मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि गारपिटी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात सव्वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तसेच मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगाळ हवामान राहील. या कालावधीत महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांच्या आजूबाजूच्या परिसरात अवकाळी पावसाची दाट शक्यता आहे.